रामकृष्ण हरी मंडळी, आज मस्त ऊन पडलं या. दोन कालच्यापासून ऊन आहे, आता पाऊस नाही, पाऊस आता बंद झालेला आहे. पण चला म्हणलं आता काढू थोडासा व्हिडिओ. आज जरा व्हिडिओ उशिरा येणारच आहे आणि उशीर बी झालाय काढायला, टायमिंगच नाही भेटला, कामच उरकानात, एक झालं की एक काम, एक झालं की एक काम. म्हणलं दाखवा. आज आपल्या जे शेडचं मटेरियल आणलंय नवीन, त्याला रंग द्यायचं काम चाललंय या. दावते तुम्हाला कसा रंग देतात, काय करते तर मटेरियल कसं आणलंय, म्हणजे आणलंय कधी, टेम्पूतनं खाली काढलंय, काय केलंय समजे याच्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगते. कसा आपल्याकडं भरपूर जनावरे वाढलेत आता झाले तर त्याच्यामुळं ना आता बांधायला पण जागा बऱ्यापैकी कमी पडते या. आणि मग पाऊस आल्यानंतर पावसात भिजल्यावर आजारी पडते, तर त्याच्यामुळं त्यांना निवारा पाहिजे, 100% पाहिजे. मग त्यांच्या निवाऱ्यासाठी आपण नियोजन चालू केलं आहे. आणि आत्ता नवीन दोन खरेदी घेतलेल्या तर तुम्हाला समध्यांना माहितीच आहे. आणि मग आता त्याच्यामुळे आपल्या इथं भरपूर असे त्यांचे वासरं म्हणा, गाया म्हणा आता जास्त वाढले. आपलं पहिलं पहिलं पण एवढं या 50 फुटाचं शेड आहे आपलं, नाही असं नाही, पहिलं पण भरपूर मोठं या, पण तरी पण जागा कमी पडतीच आता, दिवसांदिवस कमी पडतच चालती ना. तर अगोदर काय करते, शेणं भरून घेते. लय शेणं जे पडले तर सकाळी हो का हात शेणाचं ते शेण टाकता टाकता शेडू चाललाय. आणि सकाळी एकदा टाकले, उठले उठले एकदा टाकावं लागते, परत 10 वाजता एकदा, आता दुपारी एकदा, परत 3ला एकदा, संध्याकाळी एकदा, असं 4-5 टाईम टाकून घेतो. म्हणजे कसं राडा बिडा ठेवत नाहीत आपण, आपल्यालाच आवडत नाही राडा ठेवलेला गायांखाली. आता अगोदर शेणं टाकते आणि मग मोहरचं रंग बिंग दिल्याला समजा काय आहे ना ते मोहरचा व्हिडिओ तुम्हाला दावते मी. का शेणं दावते अगोदर तुम्हाला किती पडले ते. बघा लई नाही, थोडे थोडे शेण आहेत, पण आपलं थोडं खायना असानात का पाठीमागं काय आपल्या गाया आहेत, पण तेवढंच टाकून घेतले ना. तिकडं चोका झाडाखाली दोन वासरं, हिथं एक वासरू, तिकडे एक वासरू. <laughs> थोडंसं आता पाणी आटायचं राहिले, थोडंसं एवढं शेवाळाचं आटलं ना एकदा. शेणखत तर बघा किती पडलं या, काय सांगायचं नाही, असं भरपूर असं शेणखत पडलं या. जाऊन दे, आपल्या शेताला लागतेच ती, त्याची गरजच आहे आपल्याला शेणखताची. शेणखत आहे तर आपल्या शेतातलं पीक आहे. उगाच पीक कसं दिसतंय बघा, दिसतंय का नाही एक नंबर.
शेणखत आहे म्हणून सारं पीक पण नातखुळ आहे. मस्त पीक आहे या शेणखतामुळंच आहे समजा आपला हे शेणखत. आणि वर्षाला पण आपण 1 लाखभर रुपयाचं कंपल्सरी विकतो, तर 1 लाखाचं तर कायमच जातं शेणखत. आणि कोंबड्यांमुळं मस्त असं भुसभुशीत झालेलं या. आपल्या गायांचा गोठा वाढवायचा आहे मोठा बरं का, हा बघा. त्याच्यासाठी आपण हे मटेरियल आणले आता. पहिला पहिला आपला 50 फुटात शेड आहे, पण कमी पडतंय. मग हे काय असं पाठीमागं आपलं आहे ना, हे पूर्ण असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. उद्याच्या ब्लॉकमध्ये बघाय भेटन तुम्हाला. आपलं हे लव लोखंड आणलेलं आहे शेडचं, टूब आहेत ह्या. आणि ह्या टुबांना चाललंय रंग द्यायचं आपलं काम. म्हणजे तुमचं दाजी देतात, मला नाही येत द्यायला. त्यांचं चाललंय काम रंग द्यायचं. काय होतं, रंग दिल्यानंतर आहे ना गंज लागत नाही आणि मस्त निघून जातो रंग, काय लय दिवस टिकत नाही. आपल्या पहिल्या शेडला पण आपण शिलवर दिलता, आता ह्या वरची शिलवर नाही आणला, जरा बदलून आणला या थोडासा. गायला काय झालंय काय माहिती, वराटती या. आणि बदलून आणल्यामुळं हा बघा असा बघा, हे आपलं मटेरियल आहे या शेडचं. सिमेंट पत्र टाकतो. सिमेंटी पत्र कशामुळं, तर उन्हाळ्याचं आहे ना, सिमेंटी पत्रामध्ये गरमत नाही. असा रंग दिला या. आणि <coughs> पहिलं पण आपलं सिमेंटी पत्र आहे, आत्ता नाही, आत्ता काही वाटत नाही आपल्याला, पण उन्हाळ्यामध्ये ना, उन्हाळ्यामध्ये भरपूर असं गरम होतं. हे पहिलं आपलं ही ही प्लास्टरचं शेड दिसतं, ही 40 फुटाचं शेड आहे आणि पलीकडं आहे ती 50 फुटाचं आहे. मग आता हे मोठा पट्टा हिदनं तिदनं असा पूर्ण आपल्याला शेडचा मारून घ्यायचा या. काय आत्ता असं उन्हाळ्या दिवसाचं नाही काय वाटत, झाडाखाली सावलीला ह्याला आपण बांधतो, पण पाऊस काळामध्ये गायांचं लय भरपूर हाल होते. तर आणि मग जास्त जागा असल्यावर इकडं सोड तिकडून बांध तिकडं सोड करता येतं. त्याच्यामुळे आपल्याला अगोदर मोठं शेड बांधून घ्यायचं आहे आणि पाऊस उघडल्यानंतर दिवाळीमध्ये गव्हाण कोबा करून घ्यायचा या. आता पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं आपल्याला काय गव्हाण कोबा करता येत नाही. हा बघा, असं हिदं एक पाका उतरवायचा आणि इकडं पाठीमागं असं पूर्ण हिदनं तिदनं शेड मारून घ्यायचं या. काय पहिला शिलवर दिलेला आहे आपण रंग, पण उडाला समजा रंग उडाला का असा शिलवर दिलता राहत नाही, गंजतो. पण विलाज नाही, आता द्यावाच लागतो. <coughs> गायांना झाला आपल्या चारा टाकून आता.
दाजींचं चाललंय रंग द्यायचं. तिकडं बी राहिलाय द्यायचा, पण म्हणलं इकडं देतो. शेडला आपल्या अशा चार चार तुबा टाकलेल्या आहेत मध्यभागी. काय होतं, जितक्या दाट तुबा टाकन ना, दिसल्या का? एक, दोन, तीन, चार, नाही, पाच पाच टाकले तर मी म्हणते चारच आहे, पाच पाच टुबा टाकले तर काय होतं, वाऱ्या कवदानात हपकायची भीती वाटत नाही आणि पॅक राहतं. किती बी वारं येऊन देवा, तसं वारं आलं की असं निघून जातं. ओपन गोठ्यामध्ये काही टेन्शन नाही. असं वारं आलं तर इकडली इकडं निघून जातं. पण जास्त जितकं दाट टाकेन तितकं चांगलं या. कसं होतं, एकदाच खर्च, पण पुन्हा पुन्हा होत नाही डबल. करायचं एकदाच, पण निदान चांगलं तरी करून घ्यायचं. आता करते हिदाची एंड. बाय बाय तुम्हाला समद्यांना. आज जरा उशीर होईन हिडवी यायला आज, का तर वेळच नाही, कामच भरपूर होतं.